नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल बघितलंच तुम्ही गहू काढला आहे की शेतकऱ्याला म्हणजे आपल्या शेजारच्या शेतकऱ्याला दोन एकरात पंचवीस क्विंटल गहू झालेला आहे. तर आजही आपण आपल्या शेतात आलेलो आहोत शेतकरी मित्रांनो. कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितलाच की काल कमेंट पण आलेले आहे शेतकरी मित्रांनो की यावर्षी गव्हाचा ॲव्हरेज कमी आहे, म्हणजे गव्हाची पिकी कमी आहे आणि गहू पण नाही आहे. बऱ्याचशा शेतकऱ्याला ॲव्हरेज लागलेला नाही आहे यावर्षी, कारण की गारपिटीनं खूप नुकसान झालेलं आहे. तर आपण आज आपल्या गव्हाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. यावर्षी आपल्या तीन व्हेरायट्या होत्या शेतकरी मित्रांनो, सुगंध सातशे अकरा, श्रीराम तीनशे तीन सुपर आणि श्रीराम एकशे अकरा सुपर अशा तीन व्हेरायट्या लावलेल्या होत्या. आणि आपल्याला ही गव्हाचा ॲव्हरेज कमीच बसला, कारण की पडलेला होता. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की आपण जो गहू काढला, गहू काढल्यानंतर जे काही आपल्या शेतामध्ये हे जे तणस राहते, गव्हांडा राहते, ह्या गव्हांड्याचा आपण याचा उपयोग कशा तऱ्हेने केलेला पाहिजे आणि खरंच पेटवायला पाहिजे की नाही, की याचं खत तयार करायला पाहिजे, तर याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत शेतकरी मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जो शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो, बेल आयकॉन बटनला प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या इंस्टाग्रामलाही फॉलो करा शेतकरी मित्रांनो, आपलं इंस्टाग्रामही आहे. तर मी इंस्टाग्रामची लिंक या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्की फॉलो करजा. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा, बरेचसे शेतकरी या वर्षी गहू लावलेले असतील, दोन एकर, एक एकर, आपल्या नियोजनानुसार आपल्या क्षेत्रानुसार गहू लागवड केलेली असतील आणि आपल्या नियोजन अवस्थानुसार म्हणजे आपली जे पद्धत आहे, जे आपण अवस्था गहू पिकवण्यासाठी तयार करतो, जे पद्धत आहे म्हणजे बिना सरीचा, सरीचा कोणतीही, तर आपण गव्हाचं उत्पादन घेत असतो. गव्हाचं उत्पादन निघाल्यानंतर, गहू काढणी झाल्यानंतर आपल्याला शेतामध्ये अशी अवस्था दिसून येते, म्हणजे अशा लाईनीना दिसून येते. ह्या ज्या लाईना आहे हार्वेस्टरच्या, हे जो गव्हांडा आहे ह्या गव्हांड्याचा काय केलं पाहिजे बघा. जर गव्हांड्यात जर तुमच्या जर गावामध्ये कोणतंच तणकट नसेल, जसं आपल्या शेतामध्ये तणकट आहे नाही आहे काय, पण जे मी तण nashk मारलेलं होतं ते कुठे कुठे सक्सेस झालं, कुठे कुठे सक्सेस नाही झालं शेतकरी मित्रांनो. बराचसा भाग सक्सेस झालेला आहे आणि इकडे जे बदाड भाग आहे इकडे सक्सेस नाही झालं, कारण की शेवट दोन वेळा गार गारपीट आलं शेतकरी मित्रांनो, म्हणजे अवकाळी पाणी आला, एक वेळा अवकाळी पाणी आला आणि एक वेळा गारपीट आलं. तर आपलं तण nashk अनसक्सेसफुल म्हणजे अर्धवट सक्सेसफुल झालेला अर्ध्या वावरात आणि अर्ध्या वावरात नाही झालेला आहे. तर हे बघा कचरा ही कचरा आहे, म्हणजे तणकट गांजर गवत आपल्या शेतामध्ये इकडल्या भागात अर्ध्या एकरात जास्त निघाला आहे शेवटून शेवटून. म्हणजे जेव्हा मी तण nashk मारलेलं होतं, माझे व्हिडिओ आहेच ऑल ग्रीप तण nashk मारलेलं होतं, तेव्हा मारल्यानंतर सक्सेस दिसलं, म्हणजे महिनाभर तणकट नाही दिसलं. जसं अवकाळी पाणी आला तसं तणकट निघायला सुरुवात झाली शेतकरी मित्रांनो. म्हणजे वरच्या जसा वरचा पाणी येतो तर तणकट निघते शेतकरी मित्रांनो. तुम्हालाही याचा अनुभव नक्कीच आहे. हे बघा गांजर गवत ही गांजर गवत आहे, हे बघा नाही का. तर हे जे गांजर गवत आहे याचं बी पडलेलं आहेच आपल्या गावामध्ये भरपूर, म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हे असं तणकट असतीलच. आणि गहू हार्वेस्टरनं जो गहू काढलेला असेल तर त्या गव्हामध्येही बी आलेलं आहे. आपण गव्हाला ऊन देऊनच आपण गहू भरणी करतो, साठवणूक करतो त्याची. जर ऊन देऊन साठवणूक नाही केली, त्याच्यातलं जे बी असते शेतकरी मित्रांनो गव्हातलं, तर ते गहू खराब होण्याच्या स्थितीवर आहे. लवकरच सोंडे पडतील, लवकरच सरदावतील, असं आपल्याला गहू खराब होताना दिसून येतो. तर आता याचा विल्हेवाट कसा लावायचा? जर ज्या शेतकऱ्यांच्या शेतात काहीच तणकट नसेल गव्हात, परफेक्ट नियोजन झालेलं असेल म्हणजे तणनाशकाचं, तर त्यांनी काय करावं शेतकरी मित्रांनो, हे गव्हांडा जमा करावा आणि आपल्या शेतामध्ये जर गड्डा जागा असेल गड्डा खोदायला तर गड्डा खोदून हे पुरं तणनस मजुराच्या साहाय्याने हे म्हणजे गवंडा आहे या का गंड्यात जमा करावा आणि सडू घालावा. तर मला याचा अनुभव असा आला की मी मागच्या वर्षी आठ एकर गहू होता आपला, Fulesagam Soyabin घेतल्यानंतर बावीस तेवीसमध्ये आपलं आठ एकर गहू होता. तुम्ही माझे व्हिडिओ पाहिलेच असतील. अजित पेरला होता आणि सुगन पेरला होता चार चार एकर, तर दीडशे क्विंटल गहू झालेला होता. तर मी पूर्ण आठ एकर गव्हातला रोटावेटर मारलेलं होतं शेतकरी मित्रांनो. तो मी अनुभव शेअर करत आहो. तो रोटावेटर मारल्यानंतर डबल रोटावेटर मारलं, दोन वेळा दुनन केलं, तर पूर्ण गहू बारीक बारीक केला आणि अव अवकाळी उन्हाळाभर अवकाळी पाणी आलं, त्या पाण्यानं पूर्ण गहू आपला सडला. तर काय झालं शेतकरी मित्रांनो, जेव्हा मी तीनशे पस्तीस Soyabin पेरलं, जे काही नत्र भेटत होतं आपल्या सोयाबीनला ते नत्र सोयाबीनला भेटलं नाही. बरसातही कमी झाली, उन्हाळ्यात बरसात आली म्हणून आपला गवांडा सडला. आणि जे काही जमिनीतले जे ताकद आहे शेतकरी मित्रांनो, जे ताकद आहे जमिनीतली सडवायची, हे पूर्ण गवांड्याने घेतली नाही का. याच्यात जो सिलिकॉन असतो आपल्या गवांडामध्ये जो सिलिकॉन असतो ना, हे पूर्ण नत्र जमिनीतली ताकद सडवण्यासाठी घेते. जमिनीतली आपल्या पिकाला कमी भेटते, पूर्ण सडतच जातो. म्हणजे पिकाची वाढ, ग्रोथ, शे म्हणजे भरण हे आपल्याला व्यवस्थित होताना दिसत नाही. म्हणजे पूर्ण शेतातली जे ताकद आहे, आपल्याला जे जमिनीतले घटक आहे हे पूर्ण सडवण्यासाठी ताकद लागते आणि आपल्या पिकाला त्याचा काही उपयोग होत नाही. तर हा माझा अनुभव आहे. तर तुम्हाला जर याचं खत करायचं असेल नाही का, तर एका गड्ड्यामध्ये जमा करा आणि याचं खत चांगल्या परीने सडू घाला, पाणी सोडून द्या आणि सडू घाला. तर पुढच्या वर्षी बरसातभर सडते, पाणी येतेच तर सडून जाते आणि तेच गड्डा उपसून आपण शेतामध्ये फेकू शकतो. तर दुसरी गोष्ट आहे, आपल्या शेतात मी सांगितलं तणकट असेल, बम तणकट झाले असेल, गांजर गवत असेल, पड्डी निघाली आहे, दुधी निघाली आहे, तर ह्या गवांडा पूर्ण पेटून टाका. याचं कारण जे काही तणकट आहे आपल्या गावामध्ये निघणारं ते पूर्ण बियाणं आहे. तणकटाचं बियाणं, गांजर गवताचं बी, दुधीचं बी, पड्डीचं बी, नाही का तुम्हाला दिसत असेल. हे बघा, विहिरीच्या भोवताली गांजर गवत झालेलं आहे, इकडे पण गांजर गवत आहे, इकडे फार कमी आहे, इकडे दुधी आहे. आता हे हार्वेस्टरनं काढल्यानंतर आपल्याला कचरा काही दिसत नाही आहे, म्हणजे बरंचसं तणकट झालेलं होतं अवकाळी पाणी आल्यानंतर. तर याचा विल्हेवाट कसा लावायचा, आपण जर हे जमा केलं, पेटवलं नाही, बारीक केलं, तर हेच बियाणं आपल्याला खरीप हंगामामध्ये दिसून येते शेतकरी मित्रांनो. गहू तर नाही दिसणार आपल्याला, गहू तर सडतो बातच, पण हे तणकट नाही सडत, हे तणकट निघते, म्हणजे दाट तणकट निघते. दाट आपल्या सोयाबीनमध्ये, गव्हामध्ये जे काही आपण Soyabin पेरतो, पराठी लागवड करतो, तूर लागवड करतो, याच्यामध्ये तणकट आपल्याला दिसून येते शेतकरी मित्रांनो. तर याचा विल्हेवाट तुम्ही पेटून टाका लवकरात लवकर, आणि पेटवल्यानंतर लवकर वाई करा, दुसऱ्याच दिवशी वाई करा, कारण की पेटवल्यानंतर ही जमीन कडक येते, याच्यातला जे काही ओलावा आहे जमीन कडक येते शेतकरी मित्रांनो. पेटवल्यानंतर लवकरच वाई करणं आवश्यक आहे. तर जर आपण हे पेटवलं तर याच्यातलं कचरा, काळी कचरा पूर्ण पेटून जाईल आणि तणकट बी, गांजर गवताचं बी, दुधीचं बी, पड्डी जे काही असन आपल्या शेतामध्ये तणकट वेगवेगळ्या प्रकारचं, ते पूर्ण नष्ट होऊन जाईल.
आणि आपल्या खरीप हंगामात आपल्याला तणकट पाहिजे तेवढं निघणार नाही, निघान पण कमी निघन, आपल्याला तिथलंच कमी दिसल. कारण की हे गव्हांडा पेटवल्यानंतर बी तर जळणारच आहे, बी पेटणारच आहे. जसं याच्यावर बी म्हणजे हार्वेस्टरनं जे त हा गहू म्हणजे कटाई केली, जेव्हा बी गेलं त्याच्यात बी सांडलेलं असेल, काही गवात आलेलं असेल तर नक्की याच्यातलं जे बी आहे आपल्याला काळी कचऱ्याचं म्हणजे तणकटाचं ते पूर्ण जळून जाईल, नष्ट होऊन जाईल. तर आपल्या बरसातीत म्हणजे जे काही आपण पेरू त्याचा नक्की आपल्याला फायदा होईल शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीने जर आपण व्यवस्थापन केलं तर आपल्याला नक्की फायदा होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तुम्हाला ही माहिती आवडली असेल नक्की कमेंट शेअर करा आणि तुम्ही कसं व्यवस्थापन करता, पेटवून देता की याचं खत तयार करता, तर नक्की कमेंट करा. की मागच्या वर्षी मी तुम्हाला सांगितलं, अनुभव सांगितला की याला असंच जर बारीक केलं, माझे व्हिडिओ पण आहे, मी सांगितलं आहे पेटू नका म्हणून, याला असं बारीक करा म्हणून नक्की तुम्हाला फायदा होतो. पण मी अनुभव सांगितला की फायदा होतो नक्की. याच्यात जे घटक असतात सिलिकॉन, या सिलिकॉनचा फायदा जे शेतकरी यावर्षी पराठी लागवड करत असतील तर नक्की गव्हाच्या बिवाडावर तुम्ही पराठी लागवड करा. पराठीला सिल सिलिकॉन घटक फार उपयुक्त तो आहे, वाढीसाठी, बोंड पकवण्यासाठी फास्ट पराठी वाढून येते. जास्त पाणी झालं तरी गहू ऑब्झर्व करून घेते पाणी, याच्या नळ्यामध्ये पाणी राहते, शेवटपर्यंत ओलावा टिकतो आणि बुरशी लवकर येते. बारीक करणं आवश्यक आहे. आपल्या Soyabin तीनशे पस्तीस Soyabin होती यावर्षी, तर बुरशी आलेली होती, बराचसा भाग बुरशीनं व्यापलेला होता. तर तुम्ही बारीक नका करू, मी माझा अनुभव सांगतो, याला पेटून टाका. कचरा असेल तर, कचरा काहीच नसेल तर याला जमा करून एका गड्ड्यामध्ये सडू घाला, तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल शेतकरी मित्रांनो, नाही का. तर अशा पद्धतीनं व्यवस्थापन करून आपण गा गव्हांडाची विल्हेवाट लावू शकतो आणि आपल्या पिका जमिनीची सुपीकताही वाढेल आणि तणकटही कमी होईल आणि खत पण तयार होईल. तुम्ही गड्डा खोदून एका कोणत्यात जर टाकलं तर बदाड जर एखादी जागा असेल आपल्या शेतामध्ये, एका शेतामध्ये गड्डा करून थोडीशी, जसं मी हे Fulesagam कुटाराचं खत बनवलं, एक मंदात सेंटरले ठेवून दिलं, त्याचं पण खत झालं आहे, ते पण त्याचा पण मी व्हिडिओ शेअर करणार शेतकरी मित्रांनो. ते खत फेकायचं की नाही फेकायचं, त्याच्यात जर उदई असेल, हुमणी अळी येते, ते जर हुमणी अळी असेल, मोठी अळी, चार पाय असतात तिला, हे जर जास्त प्रमाणात दिसली त्या आपल्या गव्हांड्यामध्ये, कुटारामध्ये, फुले संगमच्या कुटारामध्ये, तर ते पण कुटार आपण फेकणार नाही आहोत, कारण की आपलं यंदा तिथे पण Soyabin आहे.
तर ह्या गोष्टी आपल्या लक्षात ज्या ज्या येतात शेतकरी मित्रांनो, कुटार म्हणजे खत बनवायच्या वेळेस आपल्याला नक्की त्याचा अनुभव येतो आणि आप मी यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्की शेअर करत असतो माझा अनुभव. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. आणि आपण पुढील च्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटू. आता इथेच थांबू, धन्यवाद. पण कमेंट नक्की करा आणि आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा शेतकरी मित्रांनो, मी लिंक नक्की देणार या डिस्क्रिप्शनच्या खाली. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता आपण भेटूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.